श्रावण महिन्यात शिवपिंडीवर हात ठेवून हा मंत्र म्हणा, तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. श्रावणात शिवपिंडीवर हात ठेवून पाच मंत्र म्हणा, तुमची मनोकामना शंभर टक्के पूर्ण होईल. काही मागाल ते मागाल ते मिळेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावणात एक फक्त एक उपाय इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण एका गुप्त, अद्भुत आणि पूर्णपणे चमत्कारिक रहस्याची चर्चा करणार आहोत. मित्रांनो, श्रावण महिना सुरू होत आहे आणि या पवित्र महिन्यात जर तुम्ही एका विशिष्ट दिवशी, विशिष्ट वेळी आणि एका अद्भुत मंत्रासह शिवलिंगावर हात ठेवून मनातून इच्छा मागितली तर पाच दिवसाच्या आत तुमच्या जीवनात काहीतरी असे घडतं जे तुमचं नशीबच बदलून टाकते. मित्रांनो, हे खूपच आश्चर्यकारक आहे, पण हे सत्य आहे. त्यासाठी काही अत्यंत महत्त्वाचे नियम आणि पवित्रता, श्रद्धेचे नितांत गरज आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तो अद्भुत मंत्र कोणता आहे, हात ठेवतानाची दिशा कोणती असावी, कोणती आणि भावना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय इतका चमत्कारिक का आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल ना? चला तर मग महादेवाच्या या अद्वितीय कृपेचा रहस्य आपण उघडूया. महादेव आणि श्रावण महिन्याचं रहस्य. श्रावण महिना म्हणजे साक्षात महादेवांचा महिना. याच काळात समुद्रमंथन झाले होते. ज्यावेळी सर्व विष निघाले होते ते संपूर्ण विष शंकराने आपल्या कंठात धारण केले आणि निळकंठ झाले. याच काळात महादेव अतिशय प्रसन्न मनस्थितीत असतात. भक्त जर श्रद्धेने भक्तांनी जर श्रद्धेने काही मागितलं तर ते त्यांच्या कर्माचं फळ न बघता ते इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ही खास पद्धत अवलंबल्यास तुमचं नशिबात नक्कीच जे नाही ते मिळेल. हा उपाय सुरू करण्यापूर्वीची तयारी काय, तर पहाटे लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सकाळी चार ते साडेपाचच्या दरम्यान हे उपाय सर्वात प्रभावशाली होतात. त्यावेळेस उठा, आंघोळ करून पवित्र वस्त्र धारण करा. शक्य असल्यास पांढऱ्या किंवा भगव्या रंगाचे. तुमचं मन शांत असावं. राग, द्वेष, चिंता सगळं विसरून महादेवाच्या चरणी समर्पित व्हावे. पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. समोर बेलपत्र, जल, गंगाजल, गुलाबफूल आणि तूप किंवा गाईचं दूध असावे. शिवलिंगावर हात ठेवून मंत्रासहित इच्छा मागण्याची पद्धत कोणती? मंदिराचा किंवा घरी शिवलिंग असल्यास समोर बसा, डोळे बंद करा, दोन्ही हाताने शिवलिंगाला स्पर्श करा. आता हळूच खालचा मंत्र अकरा वेळा मनात किंवा शांत आवाजात म्हणा. मंत्र पुढीलप्रमाणे: ओम नमो भगवते रुद्राय इच्छामय पूर्ण करो स्वाहा.
मंत्र म्हणताना मनातून तुमची एकच इच्छा ठामपणे व्यक्त करा. त्या इच्छेचा परिणाम स्पष्टपणे डोळ्यासमोर आला आहे. आणि मंत्र म्हटल्यावर थोडा वेळ डोळे बंद ठेवा आणि महादेवाचा अनुभव घ्यावा. एकाच इच्छेवर लक्ष केंद्रित करा. लोभाने दोन तीन अशा इच्छा मागू नका. आणि शक्यतो सोमवारी गुरुपौर्णिमा किंवा प्रदोष व्रताच्या दिवशी मंत्र म्हटल्यावर लगेच उठून कामाला लागू नका. पाच ते सात मिनिटे शांत बसा. याच काळात सात्विक आहार घ्या आणि क्रोध किंवा नकारात्मक विचार नक्कीच टाळा. हे अनुभव ज्यांनी घेतलेले त्यांची काही उदाहरणे आहेत, ते असे आहेत की एका गृहिणीने आपला मुलगा परदेशात जावा म्हणून हा उपाय केला होता. पाच दिवसातच मुला मुलाचा विजा मंजूर झाला होता. दुसरे उदाहरण असे आहे की एका तरुणाने नोकरीसाठी अर्ज केला आणि त्याला तीन वर्षापासून अपेक्षित असलेली पोस्ट मिळाली. एका स्त्रीने आपल्या पतीच्या आरोग्यासाठी हा उपाय केला आणि डॉक्टरांनी दिलेले गंभीर आजार दूर केला होता दुसऱ्याच आठवड्यात आणि डॉक्टरांनी नॉर्मल रिपोर्ट त्याचाही आला. हे सर्व अनुभव सत्य आहेत आणि महादेवाच्या कृपेने हे शक्य झाले आहेत. जेवढ्या विश्वासाने, संपूर्ण समर्पणाने एखादी गोष्ट आपण मागता आणि त्यांना ते मिळतेच. महादेव तुमची इच्छा का पूर्ण करतात? विश्वासाने, संपूर्ण समर्पणाने एखादी गोष्ट मागतात तेव्हा ब्रह्मांड तुमच्या बाजूने काम करायला लागतं आणि महादेव हे ब्रह्मांडाचे अधिपती आहेत. ते तुमच्या भाव भावनांचा आदर करतात. जर इच्छा स्वार्थ इच्छेत स्वार्थ नसून श्रद्धेने मागितलेली असेल तर महादेव ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आणखी तीन प्रभावी मंत्र तुमच्या इच्छापूर्तीसाठी. ओम इच्छामये इच्छामये शिवाय नमः हा मंत्र भावना पूर्ण करतो. ओम श्री शिवाय सिद्धाय नमः हा मंत्र नोकरी आणि व्यवसायासाठी आहे. ओम त्र्यंबके आय नमः इच्छा सिद्धी देहिम स्वाहा घर स्थिरता आणि सौख्यासाठी हे मात्र हे मंत्र अकरा वेळा म्हणावेत आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावे. पाच दिवसात काय बदल होतो ते नक्की अनुभवा. बदल काय होतो तर मन खूप शांत होते. अचानक एखादी शुभ बातमी येते, अडथळे नाहीसे होतात, योग्य व्यक्ती संधी भेटते, काहीतरी अनोळखी परंतु शुभ घडत हा चमत्कार असतो. अंतिम मंत्र आणि महादेवाला साथ. शेवटी महादेवाला एकच गोष्ट सांगायची आहे, मी तुला माझ्या सर्व काही मानतो, माझी इच्छा तू जाणतोस, आता ती तुझ्या कृपेने पूर्ण कर महादेवा. शांत पण जागृत असतात. तुम्ही जर आज या क्षणी श्रद्धेने शिवलिंगावर हात ठेवून वरचा मंत्र म्हटला तर हे लक्षात ठेवा, पाच दिवसात काही ना काही चमत्कार तुमच्या आयुष्यात सुद्धा घडल्याशिवाय राहणार नाही. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल आणि तुमच्या जीवनात ही कृपा घडा घडावी असे वाटत असेल तर ही ही माहिती इतरांनाही जरूर शेअर शेअर करा. आणि तुमची श्रद्धा, तुमचे समर्पण, महादेवावरची कृपा हे त्रिकूट मिळालं की अशक्य काहीच राहत नाही.
बोला हर हर महादेव. हा व्हिडिओ जर शेअर करा, जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.